अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्याच्यानंतर जो निषेध मोर्चा निघाला त्यामध्ये पोलिसांनी जे मोर्चामध्ये मोर्चेकरी होते आंबेडकरवादी आणि संविधानवादी कार्यकर्त्यांना अटक केली. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यालाही अटक केली. त्याला अटक करून पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि पंधरा डिसेंबर रोजी त्याचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला. खरं म्हणजे त्याचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्याची आई आक्रोश करून टाहो फोडून ऊर गडून पोलिसांच्या पुढे सांगत होती, या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना याचना करत होती की माझ्या मुलाचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला आहे. त्या दिवसापासूनच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीने देखील हीच भूमिका घेतली की सोमनाथ सूर्यवंशी याचा जो मृत्यू आहे तो मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला आहे आणि म्हणूनच त्या दिवशी त्यांचा जो काही शवविच्छेदन आहे ते परभणीमध्ये न करता औरंगाबादच्या घाटे रुग्णालयामध्ये करण्यात आलं. त्याच्यानंतर या महाराष्ट्राला उत्तर देत असताना या राज्याचे प्रमुख त्याचप्रमाणे गृह विभागाचे प्रमुख देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळामध्ये जी काही माहिती दिली किंवा जी भूमिका मांडली ती अत्यंत चुकीची होती, राज्या राज्यातील जनतेची दिशाभूल करणारी होती आणि त्याचप्रमाणे त्या कुटुंबाची देखील दिशाभूल करणारी अशी खोटी माहिती सभागृहामध्ये विधिमंडळ सभागृहामध्ये त्यांनी दिली आणि सांगितलं की सोमनाथचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे नाही तर त्याचा जो मृत्यू आहे तो दमा आणि त्याला हार्ट अटॅक आल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. खरं म्हणजे त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे महासचिव ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग यांनी मानवाधिकार आयोगाकडे तक्रार केली आणि आपण बघतोय की माननीय न्यायदंडाधिकाऱ्यांनी मा जो आयोगाच्या समोर जो काही अहवाल सादर केला चारशे एक्कावन्न पानाचा, त्या चारशे एक्कावन्न पानाच्या अहवालामध्ये माननीय न्यायदंडाधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू आहे तो मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळेच झालेला आहे. म्हणजेच सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं होता. आज ते उघड झालंय की पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला आहे. खरं म्हणजे या राज्यातली जी काही गृह खातं आहे त्याच्या विश्वासार्हतेबद्दल, गृहमंत्र्याच्या विश्वासार्हतेबद्दल या निमित्ताने प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्ही या निमित्ताने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारू विचारू शकतो की तुम्ही सभागृहामध्ये जी माहिती दिली की त्याचा मृत्यू हा दम्याने झाला, हार्ट अटॅकमुळे झाला आणि आता तर शव विच्छेदन अहवाल आलाय आणि न्यायाधीशाने सांगितलं की पोलिसांच्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे, चारशे एक्कावन्न पानी अहवाल दिलेला आहे, सत्तर पोलीस जबाबदार त्याच्यामध्ये माननीय न्यायाधीशा न्यायाधीशांनी गृहीत धरलेले आहे, न्यायाधीशांनी त्यांच्यावरती या ठिकाणी नोंद केलेली आहे. गृहमंत्र्यांनी आता तरी जनतेची ते माफी मागणार आहेत का?
महाराष्ट्राची माफी मागणार आहेत का? ज्या माऊलीचा मुलगा पोलिसांच्या मारहाणीमुळे गेलेला आहे त्या माऊलीची माफी मागणार आहेत का? खरं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आपले जे काही कर्तबगार पोलीस अधिकारी होते की ज्यांनी सोमनाथला मनका तुटेपर्यंत मारहाण केली, त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं, त्याच्यावरती पांघरून घालण्याचं काम केलं आणि म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीसांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना खऱ्या अर्थानं आता गृहमंत्री पदावरती, कारण त्या गृह विभागाचे प्रमुख आहेत, त्यांना राहण्याचा नैतिक अधिकार नाही. त्यांनी जाहीरपणे या महाराष्ट्राची माफी मागावी आणि आपल्या मंत्रिपदाचा तात्काळ पदभार सोडावा, राजीनामा द्यावा. शेवटपर्यंत, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत, म्हणजे अकरा तारखेला घटना घडलेली आहे त्या दिवसापासून पंधरा तारखेला सोमनाथचा मृत्यू झाला त्या दिवसापासून तर आतापर्यंत मानवाधिकारापर्यंत ही लढाई Vanchit Bahujan Aghadi लढत आलेली आहे. शेवटपर्यंत ज्या दिवसा दिवशी सोमनाथच्या मारेकऱ्यांना, पोलिसांना, कारण एक उघड झालंय की या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी गुन्हेगार जमात जर कोणती असेल तर ती पोलीस आहेत. पोलिसांचा जो चेहरा आहे, सैतानी चेहरा, हैवानी चेहरा, तो आता बाहेर आलेला आहे आणि अशा सैतान आणि हैवानी पोलिसांचं पाठराखण करणारे देवेंद्र फडणवीस यांचा देखील चेहरा या निमित्ताने बाहेर आलेला आहे. जोपर्यंत या संबंधित पोलिसांवरती गुन्हे दाखल होत नाही, त्यांना शिक्षा होत नाही, तोपर्यंत Vanchit Bahujan Aghadi हा लढा शेवटपर्यंत लढत राहणार आणि सोमनाथला न्याय देण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडीच घेणार आहे.